कॅल्शियम कशात असते? आज आपण पाहणार आहोत कोणत्या पदार्थामध्ये कोणते घटक असतात आणि शरीरात ते कमी झाल्यावर त्याचा काय परिणाम होतो शरीरावर. तर प्रथम पाहू कॅल्शियम हे कशात असतं, तर शेंगदाण्यात, तिळात, दुधात, खोबऱ्यात, मुळा, कोबी, ज्वारी, राजगिरा, खरबूज, खजूर. याच्या कमतरतेमुळे काय काय रोग होतात किंवा आजार होतात? हृदयरोग, ऑस्टिओपोरोसिस, दंतरोग, केस गळणे. कार्य काय करत असते तर शरीरात मुख्य खनिज असून हाडांची मजबूती आणि शरीराच्या निर्मितीसाठी आवश्यक असते. तर दुसरा घटक आहे लोह. कशात असतं तर खजूर, अंजीर, मनुका, सफरचंद, डाळिंब, पालक, सीताफळ, ऊस, बोरं, मध, पपई आणि मेथी. कमतरतेमुळे काय होते तर शरीरातील रक्ताची कमतरता भासते आणि अशक्तपणा, कावीळ किंवा पोटात मुरड येणे. कार्य काय असतं तर शरीराच्या वाढीसाठी अतिशय आवश्यक असतं. तिसरा घटक आहे सोडियम. कशात असतं तर मिठात, पाण्यात, बटाटा, आलं, लसूण, कांदा, मिरची, पालक, सफरचंद, कारलं. कमतरतेमुळे काय होतं तर शरीराशी निगडीत समस्या, निद्रानाश, अंगदुखी, अपचन, मूळव्याधीसारखे आजार, मोतीबिंदू, बहिरेपणा, हातापायाला कडक होणे. कार्य काय करतं असतं तर शरीरात तंतू व यकृत यांचं सुरळीत ठेवण्याचं कार्य करतं. फॉस्फरस कशात असते तर दूध, पनीर, डाळी, कांदा, टोमॅटो, गाजर, जांभूळ, पेरू, काजू, बदाम, बाजरी आणि चणे. कमतरतेमुळे काय होते तर ऑस्टिओपोरोसिस, गतिमंद होणे, मानसिक थकवा, दंतरोग असे आजार होतात. तर फॉस्फरसची कमतरतेमुळे कोणते कोणते आजार होतात ते आपण पाहिलं आहे. तर कार्य काय आहे त्याचं तर मेंदूला ताजेतवाने ठेवण्याचे काम हे खनिज करतं. सिलिकॉन पाचवं आहे. कशात असतं तर गहू, पालक, तांदूळ, कोबी, काकडी, मध. कमतरतेमुळे काय होते तर कॅन्सर, त्वचारोग, बहिरेपणा, केस गळणे. काय कार्य असते तर जननेंद्रियांना कार्यक्षमता वाढवून शरीरातील तंतू मजबूत करतात. आयोडीन कशात असतं तर शिंगाडा, काकडी, कोबी, राजगिरा, शतावरी, मीठ, लसूण. कमतरतेमुळे काय होते तर थायरॉईड सारख्या समस्या, केस गळणे, डिप्रेशन, बेचैनी येणे. कार्य करत असते. शरीरात उत्पन्न होणाऱ्या विषारी पदार्थापासून मेंदूला बचावाचं काम करतो.
मॅग्नेशियम कशात असते? तर बाजरी, बीट, खजूर, सोयाबीन, दूध, लिची, कारलं. कमतरतेमुळे काय होते? तर उदासपणा येणे, आळस येणे, तणाव येणे, झोप न लागणे, बेचैनी, सोरायसिस, फोडे येणे, नपुसकता, वांझपणा. कार्य काय करत असते? तर पेशीचे कार्य सुधारते व रेचक म्हणून कार्य करते. सल्फर कशात असते? तर दुधात, पनीरमध्ये, डाळ, टोमॅटो, बटाटा, आलं, मिरची, सफरचंद, अननस, सुरण. कमतरतेमुळे काय होते? तर प्रतिकारशक्ती कमी होते व केस गळणे, वजन वाढणे, मधुमेहासारख्या रोगांना आमंत्रण मिळते. कार्य काय असते? तर इन्सुलिनचे रेचन म्हणून कार्य करते. क्लोरीन कशात असते? नववा घटक आहे. तर पाणी, बीट, कोबी, मीठ, दूध, लिंबू, आवळा, मध. कमतरतेमुळे काय होते? तर sodium acidity, ulcer, cancer, allergy. कार्य काय असतं यांचं? ॲलर्जी होते. काय कार्य असतं? तर सोडियम आणि पोटॅशियम हे पाचक म्हणून कार्य करतं. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. प्रथमच चॅनलवर आलेला असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं घंटीचं बटन देखील दाबा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आवडला असेल तर, जेणेकरून आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात कोणत्या कमतरतेमुळे आजार होत असतील तर ते घटक घेऊन ते शरीराला हे घटक देऊन आजार त्यांचे बरे करू शकतात. धन्यवाद.